खूप खूप आनंद झाला आहे, खूप आनंद झाला आहे. का म्हणून विचारू नका. का माहिती आहे का? दिवाळीनंतर आम्ही भेटतोय, मी आणि माझा नीलदादा. तर ही आहे दृश्य वाईतली दिदीच्या घराच्या टेरेसवरची. आम्ही पोचलोय वाईला. हो, वाईला. वाई हे माझ्या सगळ्यात आवडत्या ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. का तर ते तुम्हाला मी कसं ते सांगते. श्रीषाचा मामा परत कोल्हापूरला जायला निघाला आणि त्याच्याबरोबरच आम्ही वाईला जायला निघालो. प्लॅन ठरला आणि मी, कुणाल आणि श्रीषा वाईला निघालो. पहिल्या दिवशीच्या वस्तीनंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आता कुठे फिरायला जायचं म्हणून जवळपास म्हणून मॅप्रोला गेलो. हो हो आम्ही गेलोय वाई येथे असणाऱ्या एका मॅप्रो नावाच्या कंपनीमध्ये. तर इथे स्ट्रॉबेरी आणि इतर फळांपासून विविध पदार्थ बनवले जातात आणि अतिशय छान असे पदार्थ होते बरं का. मी संपूर्ण Trip दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माझ्या चॅनलवर familyvlog बघायला भेटणार आहेत आणि भरपूर एंटरटेनमेंट भेटणार आहे. आणि हो, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, ते मोफत आहे बरं का. चला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मॅप्रोमध्ये एंट्री केल्यानंतर आम्ही पाहिलं की आतमध्ये मला पहिल्यांदा गेल्या गेल्या रोपवेच दिसला. अरे भाई साब, हे काहीतरी ॲडव्हेंचरस दिसते म्हटलं लक्ष तिकडेच जाणार ना. हो, रोपवे बघितला आणि आता चला डिसाईड केलं की बाबा नाही, आपण पण कधीतरी करू हे. हां, करायचं पण ठरलं. पण सुरुवातीला आता मुलांचे खेळ दिसले तर मुलांना पहिला खेळवलं पाहिजे ना, एवढ्या लांब आणले त्यांना खेळायला. तर तर इथे बघा, श्रीषा आणि शिवम ते जम्पिंग जपाक काय म्हणतात मला माहीत नाही, पण बहुतेक त्यांच्याच लँग्वेजमध्ये ते लहान मुलंच म्हणताना मी ऐकले, शिवमच्याच तोंडातून भरपूर वेळा ऐकले की जम्पिंग जपाक करूया मावशी वगैरे. तर त्याच्यावर ते खेळत होते श्रीषा आणि शिवम. नील आमचा फार घाबरत होता. नीलने उतरायला फार टाईम घेतला त्याच्यावर आणि श्रीषाही उतरली होती, पण तिला उड्या मारता येत नव्हत्या, ती फक्त बसली होती. तर असं चाललं होतं मुलांचं. तर तुम्ही कधी मॅप्रोला व्हिजिट केला तर भरपूर असं खेळायला ठिकाण आहे तिथं बघा. आणि आतमध्ये मॅप्रोमध्ये भरपूर त्यांनी आता भरपूर गोष्टी वाढवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला मनसोक्त एका ट्रिपचा आनंद घेता येईल. तर वाईचं मॅप्रो पण आहे, प्लस वरती महाबळेश्वरला पण तुम्ही गेला तर तिथे पण तुम्हाला ह्याच्यापेक्षाही मोठं मॅप्रो बघायला भेटेल. तर हे पण छान होतं. तर स्टार्टिंगला एंट्री केल्यानंतरच तुम्हाला हे दोन असे जम्पिंग जपाक जे लहान मुलांना खेळण्यासाठी आहेत ते दिसतात. आणि त्याच्याबरोबरच तिथे एक गरुडाची मोठी अशी कलाकृती तयार केलेली होती, ज्याच्यावर बसून आम्ही थोडेसे फोटोज घेतलेले आहेत लहान मुलांचे, नीलचे आणि श्रीषाचे.
तर ही आहे मी. तर काय आता व्हिडिओमध्ये बघून मी काय साईन करावं मला कळत नव्हतं. तर ह्याचा ह्या साईनचा मला अर्थच माहीत नाही आहे. बहुतेक विजयी झाल्यानंतर करतात, पण मी का केलं मला माहीत नाही. पण असो, तुम्ही एवढं मनावर घेऊ नका. तर इथे आमची शिशू बसलेली आहे ईगलवर आणि इथे चालू आहे तिचं फोटोशूट. तर तिला फार आनंद झाला होता. तिला असं मनसोक्त फिरायला फार आवडतं. हो, ती पण गेली आईबाबांवरच ना, मग आवडणारच ना. आईबाबालाच इतकं फिरायला आवडतं तर दर दोन दिवस गेले की कुठेतरी फिरूच वाटतं, कुठेतरी फिरूच वाटतं. घरात बसून इतकं बोर होतं ना. मलाच नाही हो, श्रीषाच्या पप्पांना पण तसंच होतं. हां, हेच सिमिलॅरिटी आहेत ना, म्हणून तर जमलंय ना आमचं. <laughs> तुम्ही पण असेच आहेत का नवरा बायको? तर काय झालं, तर हे बघा इथे आम्ही बघितलं सगळं. आत बाहेरच्या साईडला ते जम्पिंग जपाक वगैरे झालं, ईगलवरचे फोटोशूट वगैरे झालं. त्यानंतर आतमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर छान असं गार्डन होतं. श्रीषाला बघून फार आनंद वाटला की बाबा इतकी छान छान फुलं आहेत. त्यानंतर असा मस्त असा पथ होता ना, असा मस्त रोड होता ना मोठाच्या मोठा. आणि त्याच्यानंतर समोर आम्ही काय बघतोय, अरे बापरे, एवढ्या लांबून वॉटरफॉल दिसत होता. वॉटरफॉल होता, चक्क वॉटरफॉल. तर मला दीदी आणि जिजू सांगत होते की हे आधी काहीच नव्हतं असं तिथे, म्हणजे हे न सगळं नंतर केलेलं आहे. तर मी किती लक्की आहे बघा, मी नेमकं जायला हे सगळं मला पाहायला मिळालं. आणि मी तेव्हा जिजूंना म्हटलं पण की जिजू हा मार्ग आहे ना, हा मी कधीच पाहिलेला नाही आहे, पण हे माझ्या स्वप्नात आलं होतं. आणि हो, मी खरं बोलते, मी हे कधीच पाहिलेलं नाही. मी इथं पहिल्यांदाच गेले. पण हा जो रोड आहे ना, हा मोठा खूप खूप मोठा रोड होता. मला वाटते तीनशे ते चारशे मीटर, तीनशे मीटरचा तरी असेल शंभर टक्के. तर हा रोड मी जसाचा तसा आणि हा वॉटरफॉल पण जसाच तसा स्वप्नामध्ये पाहिलेला आहे. मला माहीत नाही हे कसं काय मला स्वप्नामध्ये दिसलं होतं, पण मी हे पाहिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी बघा किती छान सिस्टम केलेली आहे. एक मोठं वॉटरफॉल केलं आहे वरती आणि तिथूनच चढायचं आहे आणि तिथूनच हे रोपवे करायचं आहे. तर बघायला किती छान वाटतंय ना, तर करायला किती छान वाटत असेल ना. तुम्ही केलं आहे का कधी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या भागामध्ये जर इथे जवळपास तुम्ही साताऱ्याचे वगैरे असाल तर जवळपास तुम्हाला करायचं असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे मॅप्रोमध्ये, तुम्ही जाऊन अवश्य करू शकता. मला वाटतं काहीतरी चारशे का साडेचारशे रुपये त्याचं तिकीट होतं आणि रूट पण तो होता, तो लांब होता, उंची पण चांगली होती. तर छान आनंद येत असं. आम्ही तर केलं नाही ह्यावेळेस, शक्य नव्हतं आम्हाला, कारण आम्ही अगदी काटावर पास पोचलो होतो. जवळजवळ मला वाटते सहाला ते बंद होणार होतं आणि आणि आम्ही साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान पोचलो होतो. त्यानंतर वॉटरफॉलच्याच बाजूला इतक्या छान छान ॲक्टिव्हिटी होत्या, बाग होती. त्याच्यानंतर हे बघा आतमध्ये बॅटबॉल खेळायचं होतं.
तर आतमध्ये जायचं आणि ते मशीनद्वारे बॉल टाकत होतं. तर ह्याला पण फीज होती. बॅटिंग झोन होता हा. आणि इकडे वॉटरफॉलच्या खाली माझे जिजू आणि दिदींचं फोटोशूट चालू आहे. त्यानंतर आम्ही तिथे थोडंसं फोटोशूट केलं आतमध्ये. स्ट्रॉबेरीचे वगैरे त्यांनी असे तयार करून ठेवलेले आहेत काउंटर, जिथे बसून आपण बैलगाडी होती. परत इतके छान त्यांचं मला हे आवडलं ना की त्यांनी कशाचा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचा यूज छान केला होता. जसं की त्यांनी बॅरल जे असतात आपले पत्र्याचे ते कापून त्याच्यामध्ये कुंड्या लावल्या होत्या, झाडं लावली होती आणि कलरफुल केलं होतं त्याला, जसं की ते अट्रॅक्टिव्ह पण दिसत होतं आणि त्याचा यूज पण झाला होता. आणि प्लस प्लस बसायला पण त्यांनी बॅरल कापूनच आडवे अशी छान सिटिंग अरेंजमेंट केली होती. म्हणजे लोकं बघा किती छान छान डोकं लावतात ना. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात लास्टला एंट्री केली. जे इथे जे प्रोडक्शन होतं त्याचंच हे सेलिंग झोन आहे. तर इथे आम्ही एंट्री केली तर इथे जे जे त्यांच्याकडे तयार केलं जातं ते सगळं विक्रीसाठी ठेवलेलं होतं. तर काय सांगू तुम्हाला, इतकी व्हरायटी होती, इतकी व्हरायटी होती. क्रश म्हणू नका, काय सोडा म्हणू नका, काय काय बरंच बरंच होतं यार. मला तर एवढं नाही सांगता येणार, कारण मी एवढी एवढं मला त्यातलं काही माहिती नाही आहे. तुम्ही जाऊन बघा ना यार काय काय होतं, इतकं छान छान होतं ना. आणि मग काय आमच्या मॅडमला दिसलं इथं फलेरोचा डब्बा. श्रीषा मॅडमांचं लक्ष बरोबर तिथे गेलं की तिथं खाली फलेरो ठेवलं आहे मम्मी. एक घेतली भरणी उचलून आणि मम्मी मला ह्यातलं फलेरो दे असं चाललं होतं तिचं. तर ते फोडू तर मी शकत नव्हते आणि तिथं छोटे लूजमध्ये पण नव्हते, तर माझ्या बाळाला मी काही फलेरो त्यावेळेस देऊ शकले नाही. पण बाकीचं मी बघितलं आणि भरपूर त्यांना पुढे पुढे दाखवत गेले. तर इथे खाकरा पण होता बरं का, खाकरा पण आवडतो मला मस्त. मागच्या वेळेस निलेशनं आणला होता खाकरा, मस्त होता खाकरा. नॅचो होते त्याचे सॅम्पल्स ठेवले होते इथे ह्यांनी खायला. तर फलेरोचे वगैरे सॅम्पल्स नव्हते, मी इथं बघायला गे गेले होते की हे त्यांनी ठेवलं आहे का खायला, तर ते नव्हतं. त्यानंतर बघा शिशूला आमच्या दिसला सोफा, मग तिला कधी जाऊन आडवं पडेन असं झालं होतं. पहुडली ती त्याच्यावर जाऊन, तिला फार आनंद होतो असं काय ते सोफा वगैरे दिसलं ना ती लगेच एन्जॉय करते त्याच्यावर जाऊन. आणि तिचं चाललं होतं मम्मा मला चॉकलेट दे ह्यातलं, उंची पुरत नाही तरी त्यातलं चॉकलेट दे म्हणून चाललं होतं. तर देऊ तर शकले नाही तिला चॉकलेट. त्यानंतर मी पुढे पुढे आम्ही गेलो बघत बघत. हे सगळे नॅचरचे पॅकेट आहेत. आणि त्याच्यानंतर बघा इथे त्यांना माऊ भेटली शिवमला आणि श्रीषाला. हे आहेत बघा मँगोचे क्रश आहेत, मँगोचा क्रश आहे, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरीचा आहे, भरपूर होतं, किवीचा होता. तर ह्याच्यापासून ना तुम्ही घरी ज्यूस बनवू शकता. इथे त्याने सॅम्पल पण ठेवले होते, तर मी काही घेतलं नाही, मी काही एवढी इंटरेस्टेड नाही आहे किवीसाठी पण किंवा अदर ह्याच्यासाठी. मँगोचं मला घ्यायचं होतं पण मँगोचं नव्हतं तिथं. तर मग शिवमने एक घेतला किवीचा क्रशचा म्हणजे ज्यूसचा ग्लास. त्याला तो आवडला. त्याच्यानंतर मग त्याने दुसरा घेतला. दुसरा जो होता तो बहुतेक मला वाटतं की कोकोनटचा होता की कशाचा होता तर लक्षात येत नाही आहे माझ्या. आणि मग दोघांनी चिअरअप करप श्रीषाने पण लावून दिले. श्रीषा पण आपले मम्मा मला पण पाहिजे. मग दोघांनी पण आपले दोन दोन ग्लास आणले. आणि त्याच्यानंतर काय बघा इथे केचप आहे, भरपूर भरपूर व्हरायटी आहे खाण्याची, पण सगळं कॉस्टली होतं बरं का. आम्ही काही म्हणजे जास्त काही घेऊ शकलो नाही. तर लहान मुलांसाठी जे होते इथं चॉकलेट होते वेगवेगळ्या फ्रूटच्या फ्लेवरमधले, जेली चॉकलेट होते. तर दोन प्रकारचे जेली चॉकलेट आम्ही खरेदी केले तिथून. त्यानंतर कॅडबरी खरेदी केल्या आणि त्याच्यानंतर पुढे मूव ऑन झालो. तर इथे आहे एंड, हा आहे शेवट. हे आहे मॅप्रोचं लास्टचं सेशन जिथे आम्ही आलो बाहेर. आणि त्याच्यानंतर मग जिजू एका गाडीवर होते ना, आम्ही एका गाडीवर होतो. तर ते सरळ घरी गेले, पण मला मंदिरात जायचं होतं कारण दुसऱ्या दिवशी मी पुन्हा रिटर्न पुण्यासाठी निघणार होते. तर वाईतील गणपतीचं मंदिर मंदिराचं दर्शन घेतलं, मंदिरातल्या देवाचं दर्शन घेतलं आणि त्या दिवशी इथे नेमका कार्यक्रम सुरू होता. पाहायला आम्हाला जास्त काळ थांबता नाही आलं, पण ऐकून छान वाटलं. मी थोडीशी क्लिप इथं वाजवते, तुम्ही नक्की ऐका, तुम्हालाही आवडेल. शिवरायांच्या ह्याच्यावर पोवाडे वगैरे होते. त्यानंतर वाईच्या प्रसिद्ध असं गणपतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी गेलो. तर व्लॉग एंड करते मित्रांनो, पुन्हा भेटूया, बघत राहा, बाय बाय.